मोठ हा
अरे रिद्धी, हो इकडे तुझ्या गाड्या. हो गाड्या आणल्या तो, किती गाड्या आणल्या तुझ्या.
इकडे
या इकडे चल.
गाडी तुझी ननी.
हॅलो गाईज, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
हा
माझं नाव Mangal Ghodekar, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आम्ही आलेलो आहे गावाला, आमचं बाळाच्या गाड्या घेऊन बाळ मामाच्या गावाला आले. त्याच्या गाड्या बघा, हं
नोनी
आता लय गाड्या घेऊन जातोय ना.
या बाळाच्या गाड्या बघा आमच्या.
नोनी
बघा या बाळाच्या गाड्या आणल्यात, बाळ मामाच्या गावाला आले. टाटा कर बाळ.
टाटा कर, टाटा कर ना असं कर बर, टाटा कर.
बघ बाळाच्या गाड्या.
हा
अयो काय काय आणल्यात गाड्या बघ. काढा बाहेर गाडीतून.
हा. ती गरम झाला असेल आता.
गरम आहे
पाय
गरम झालं असतं,
लय,
बाजन
नको नको पाय बाजून
लय गरम आहे पाय पाय.
पाय बाजन. चप्पा तुझी चप्पा पुढे.
दे काढून धरा.
कोणी ये म्हणते दादा घे खाली.
चल नोनी
बाया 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 सगळ्याच गाड्या घेऊन आल्या.
सगळ्याच गाड्या आणल्यात. त्यांच्या घरी आले, इथं आले बाळा आमचं मुक्कामाला. इथंच राहणार आहे महिनाभर, त्याच्यामुळे त्याच्या गाड्या बिड्या सगळ्या आणल्या आम्ही, घेऊन आलोय.
ठेवायची.
त्याचं मामाचं गाव आहे रिद्धीचं. त्यांचं शेती बघा इकडे आहे शेती.
उन्हीला ना आदवते जास्त.
हम्म.
अयो कसं वर संगत आहे. अयो लगेच खेळायला लागलं.
त्या दोन्ही काढावं लागत्या गाड्या. ते आहे बाकी. तर का असं खेळणं लागत आहे बघ.
बघ गाडी लगेच खेळायला लागला आमचा बाळ. बाळाला खेळायला गाड्या आणल्या त्याच्याकडून.
बसा आत बसा.
हा बसतो.
दादा काढी
कोणची माघार न्यायची ती आता नीट नाही ठेवायची. ही आहे तुला.
डोंगाला आदळण ना.
चिगुडी ग चिगुडी ग, हे घे ना पादे ना मला. हा, पादे ग बाया.
पदी बाय आजीला.
जाऊन खेळून दे,
हम्म, हम्म, हम्म. बाबाला बाबाला दे ना पा, बाबाला दे ना.
सोड खेळून तिला. ती काढायची होय? याच्यावर खेळ ना, याच्यावर खेळ.
हा
हा टक
लोट माझं नेलं तर काय काय.
काढायची काढायची.
नाही न्यायचं तुलाच आणल्यात त्या, तुझीच गाडी आहे.
हा तुझे ते पाय पळत येत नाही.
एक
पाय बाजत बावळा आणि
ए काढा गाड्या, काढा सगळ्या
आहे का आणायची आणायची
पाय बाजत आहे.
दा मामाला सांगा आणायला.
गाड्या, काढा सगळ्या,
तरी चप्पल राहिली आणायची चप्पल.
काढा सगळ्या गाड्या,
चपला.
मग चपलाय.
काढा बाळाच्या साऱ्या गाड्या. तुझी गाडी काढायची ना, गाडी काढायची ना रिद्धी?
ती बारकी.
जाऊ दे, गेला तर मर.
आणि दुसरी गाडी काढायची थांब.
म्हणजे टेम्पोच भरला बाई हिच्या खेळण्याने.
मग काय, मग मामाच्या गावाला राहायचं रिद्धीला नाही का रिद्धू बाळा?
हा, आता परत न्यायची पाळी.
परत मोठी गाडी नाही न्यायची, मोठी नाही न्यायची, इथंच राहून द्यायची. मला पटांगण झाल्याशिवाय नाही है ना घ्यायची.
हे आहे तुला इकून चढ, हे बघ,
ते बरं आपल्या इकडं बाहेर चढायला वय
इकून चढ ना असं.
खेळ रिद्धी खेळ चांगावर. सायकल आली, सायकल रिद्धूची सायकल आली,
मोठी गाडी.
आली सायकल रिद्धूची. अयो
बोल बरं त्याला.
दादा इकडे ये ना.
दादा, ए दादा, ती गाडी काढा ये ना.
पुढची किती पाय बाजू.
हा,
मग लय ऊन आहे. खेळ रिद्धी गाडी.
फिरत नाही काय? फिरत नाही नाही.
मोठी गाडी घ्यायची. दादा इकडे ये. काय करावं या गाड्यांना? इथं त्या कार्टीला हात नव्हती लावून देत, भांडणं व्हायची त्यांची लय.
हा.
मग ही गे- ती गे आल्यापासून ही वर आणून येऊनच नाही दिली. आता दोन्ही तिन्ही बी आणल्या.